आशा दिवस उत्साहात संपन्न, उत्कृष्ट आशा स्वयंसेविकांचा गौरव. शहरी राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत सातशे आशा स्वयंसेविकांचा आशा दिवस नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाला आयुक्त माननीय मनीषा खत्री व डॉक्टर कपिल आहेर, उपसंचालक नाशिक मंडळ यांच्या शुभेच्छा लाभल्या. तसेच अतिरिक्त आयुक्त सेवा स्मिता झगडे आणि अतिरिक्त आयुक्त शहर माननीय प्रदीप चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर तानाजी चव्हाण, अतिरिक्त वैद्यकीय आरोग्य अधिकारी आर सी एच अधिकारी डॉक्टर अजिता साळुंखे तसेच शहर अभियंता संजय अगरवाल यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून झाली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सहाय्यक आयुक्त गोदावरी संवर्धन कक्ष श्रीमती सुनीता कुमावत, विभागीय अधिकारी सिडको विभाग श्रीमती जयश्री बैरागी यांची विशेष उपस्थिती लाभली. या कार्यक्रमात विविध सांस्कृतिक आणि कलात्मक स्पर्धांचं आयोजन करण्यात आले होते. यामध्ये रांगोळी, कविता वाचन, समूह गायन व नृत्य स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. स्पर्धा विजेते असे: रांगोळी स्पर्धा वैशाली पाटील, सुजाता शिंदे, सुरेखा देवरे. कविता वाचन स्पर्धा अंजली गोडसे, कल्याणी अहिरे. समूह गायन स्पर्धा M H B colony group. नृत्य स्पर्धा कल्पना जाधव, वैशाली पाटील, सातपूर मायक्रो ग्रुप. या स्पर्धांमधून आशा स्वयंसेविकांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा. विजेत्यांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आला. दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस सर्वोत्कृष्ट आशा स्वयंसेविका पुरस्कार प्रथम क्रमांक श्रीमती शारदा बोरसे, द्वितीय क्रमांक संगीता हिरवे, तृतीय क्रमांक वैशाली पाटील. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विभागीय नोडल अधिकारी शहर लेखा व्यवस्थापक गौरी बागुल, तालुका समूह संघटक सविता सूर्यवंशी, आशा गट प्रवर्तक वनिता कांबडी यांनी विशेष परिश्रम घेतले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.